नमस्कार, Nagarsangharsh news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर दुस्सल. आजचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे महानगरपालिकेची जर का महासभा जर का आपण पाहिली तर ती गेल्या बुधवारी झाली. अनेक मुद्द्यांवरून ही सभा गाजली. या सभेमध्ये नगरसेवक प्रचंड आक्रमक झाले होते. नगरसेवकांनी थेट नगररचना विभागावरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप केले. सुंदर घर असावं हे प्रत्येक कुटुंबाचं जीवनातील स्वप्न आणि याच घर बांधकाम करताना परवानगीसाठी चक्क 2 लाख रुपये मागितले जातात असा खळबळजनक भ्रष्टाचाराचा आरोप नगरसेवकांनी केला आहे. नगरसेवकांनी त्यांच्या मनातील सल जी आहे ती महासभेमध्ये सडेतोडपणे व्यक्त करून गेंड्याची कातडी असलेल्या प्रशासनाला धारेवर धरले. या महासभेमध्ये विरोधी पक्षनेते संपत बारसकर, नगरसेवक कुमारसिंह वाकळे पाटील, डॉक्टर सागर बोरुडे यांनी नगर रचना विभागावरती भ्रष्टाचाराच्या आरोपाच्या अक्षरशः भेरी झाडल्या. महानगरपालिका झाली तेव्हापासून हे अधिकारी त्याच खुर्चीवरती आणि त्या टेबलावरती काम करत आहे. त्यांची बदली का होत नाही? यामागचे गोड बंगाल अद्यापर्यंत नगरकारांना कळले नाही. परंतु एखाद्या अधिकाऱ्याने यांची बदली करण्याचा निर्णय घेतला तर राजकीय हस्तक्षेप यामध्ये केला जातो. असेही बोलले जाते की यामागे काहीतरी आर्थिक देवाणघेवाण असल्याची कुजबूज दबक्या आवाजामध्ये नगरकारांमध्ये आहे. आणि जर असे नसेल तर राजकीय नेते मंडळींनीच या अधिकाऱ्यांची बदली करण्यासाठी मागणी केली पाहिजे आणि या ठिकाणी चांगले अधिकारी आले पाहिजे अशी त्यांनी मागणी केली पाहिजे. कर्मचाऱ्यांना पगार वेळेवरती होत नसल्याने काही कर्मचाऱ्यांना संसार चालवण्यासाठी हात उसने पैसे घ्यावे लागतात, तर अनेक कर्मचारी हे वेळेवर पगार न होता सुद्धा थाटामध्ये आपले जीवन जगत असताना त्यांच्याकडे पाहिल्यावरती कोणी म्हणणार नाही की हे महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत. हे आपल्या प्रभागामध्ये फिरताना कधीही पहा, यांच्या जर का आपण गाड्या बघितल्या, डोळ्यावर असणारा महागाचा गॉगल बघितला, पुढाऱ्यांसारखे घातलेले कपडे बघितले, ते सर्व पाहिल्यावरती तुमच्या सर्व काही लक्षात येईल. आपल्याला माहिती आहे महानगरपालिकेची घरपट्टी किती आहे. महानगरपालिकेची घरपट्टी मोठ्या प्रमाणामध्ये जर का आपण पाहिली तर जमा होणे अपेक्षित आहे, परंतु अनेक इमारतीच्या नोंदणी या महानगरपालिकेच्या दप्तरी झालेल्या नाहीत. याला जबाबदार कोण आहे? हे अधिकारी आपल्या प्रभागामध्ये मोठ्या रूपामध्ये जेव्हा फिरत असतात यांना या इमारती दिसत नाही का? परंतु असेही बोलले जाते या अधिकाऱ्यांनी या इमारती वाल्यांकडून वर्षाला ठराविक अशी रक्कम ठरवून घेतली आहे आणि स्वतःच्या फायद्यासाठी महानगरपालिकेचे मोठे आर्थिक नुकसान ही मंडळी जी आहे ती करत आहे. एवढेच नाही तर एखाद्याने नवीन बांधकाम केले तर त्या ठिकाणी अतिक्रमण विभागाचे कर्मचारी पाठवून त्या बांधकामाचे मोजमाप करून एखादी खोटी नोटीस सुद्धा त्या बांधकाम व्यावसायिकाला दिली जाते किंवा त्या जे बांधकाम करतो त्याला दिली जाते आणि स्वतःचा आर्थिक फायदा केला जातो. सर्व मिलीभगत म्हणजे सर्वजण मिळून हे सर्व भ्रष्टाचार करत आहे. आयुक्त साहेब, आता तरी कडक पावले उचलून अहमदनगर महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती सुधारा. प्रामाणिकपणे प्रभाग अधिकाऱ्यांनी जर का काम केलं तर अहमदनगर महानगरपालिकेला कोणापुढेही हात पसरण्याची वेळ येणार नाही. कुठेही जाऊ नका, पाहत राहा Nagarsangharsh news 24 तास.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.